ओबीसींना विधानसभा लोकसभेमध्ये आरक्षण द्या, भुजबळांकडून संसदेत राजकीय आरक्षणाची मागणी. उपोषण स्थगित पण लढा सुरू, लक्ष्मण हाकेंचं वक्तव्य. वाद निर्माण करण्याचं काम भुजबळांनी केलं, मनोज जरांगेंचे छगन भुजबळांवर आरोप. बीडच्या खेळतमध्ये ओबीसींचं मुंडण आंदोलन, सरकारने हाकेंच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी. नाशिक शिक्षक मतदारसंघातून माघार नाही, राष्ट्रवादीचे उमेदवार महेंद्र भावसारांची माहिती. मुख्यमंत्र्यांबाबत आदर, मात्र वेळ निघून गेली आहे. आदित्य घेणार राज्यपालांची भेट, राज्यातील परीक्षांच्या प्रश्नांवर वेधणार लक्ष. विधानसभेच्या रणनीतीसाठी काँग्रेसची बैठक नवी दिल्लीत पंचवीस जूनला होणार बैठक, राज्यातील नेते राहणार उपस्थित. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नाशिकमध्ये दाखल, भाविकांकडून पालखीचं भव्य स्वागत.